नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे घावन. कोकणातील पारंपरिक अशी breakfast recipe आहे घावन. सकाळच्या नाश्त्यासाठी पटकन होणारी अशी घावन रेसिपी आहे. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. घावन बनवणार आहोत आपण कोकणातील पारंपरिक सकाळचा नाश्ता ब्रेकफास्ट घावन आज आपण बनवणार आहोत. तर आपण इथे घावन बनवण्यासाठी इथे एक वाटी बाऊल मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून वगैरे घेतलेलं आहे ते पीठ आपण. आता आपण ते पीठ आधी एका दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊया. आता आपण यामध्ये पाणी ॲड करूया. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला जास्त पातळ असं करायचं नाही आहे. थोडं पाणी टाकले मी, अर्धा ग्लास. ते ढवळून घेऊया. अजून पाणी लागेल. आपल्याला अजून याच्यामध्ये पाणी टाकावं लागेल. एकदम पाणी टाकायचं नाही, कारण तांदळाचं पीठ आहे, तुमचा अंदाज चुकू शकतो. एकदम पातळ झालं पीठ तर मग ते घावन खूप येणार नाहीत, पातळ पातळ होणार, पूर्ण व्यवस्थित पीठ येणार नाही, घावणे व्यवस्थित होणार नाहीत. त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घाला. जास्त पातळ करायचं नाही आहे. आणि अशा गुठळ्या होतील त्या आपण मोडून घ्यायचे. अजून थोडंसं पाणी घालूया, थोडंसं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. याच्यामध्ये काही दुसरं घालायची गरज नाही, आपण याच्यामध्ये फक्त मीठ घालणार आहोत. आता हे आपलं बरोबर आहे पीठ. थोडंसं पाणी अजून घालते. आता आपलं हे पीठ बरोबर झालेलं आहे, पाणी आपलं बरोबर आपण याच्यामध्ये घातलेलं आहे, जेवढं पाहिजे तेवढं. आता यामध्ये आपण थोडं मीठ घालूया चवीसाठी, अर्धा चमचाच घालते. मिक्स करून घेऊया. आता आपण घावणे करायला घेऊया. गॅसवर मी इथे बिड्याचा तवा ठेवलेला आहे, जो घावण्यासाठी वापरला जातो. बिड्याचा तवा आहे हा. याला मी आता तेल लावून घेतलेलं आहे आधी, कारण बिड्याच्या तव्याला थोडं तेल आधी लावून ठेवायचं असतं, जेणेकरून त्याला तो थोडासा तुळतुळीत तेलकट होऊन जातो. म्हणजे कारण आपण तो घासून वगैरे ठेवून देतो, मग त्याला थोडंसं खरखरीत होतो, त्यामुळे त्याला आधी तेल लावून ठेवलं होतं मी.
इथे मी नारळाची किसी घेतलेली आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने गावाला नारळाची किसी किंवा कांदा वापरतात तेल लावण्यासाठी. आता इकडे आपण ब्रशचा वगैरे वापर करतो, पण मी इथे नारळाची किसी घेतलेली आहे. नारळाच्या किसीनेच तेल लावत आहे. मी नारळाची किसीच शक्यतो वापरते किंवा कांदा वापरते, अगदी नाही किसी वापरली तर. तर इथे आपलं तेल चांगलं लावून झालेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा, स्लो ठेवायचा नाही घावणे घालताना, मीडियम किंवा हाय ठेवायचा. आता मी तांदळाचं पीठ पुन्हा एकदा ढवळून घेते. आता आपला तवा चांगला तापलेला आहे, कारण हा तवा चांगला तापला पाहिजे. तुम्ही तवा हा बिड्याचा तवा जर चांगला तापवला नाही तर घावना व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे त्याला चांगलं तापवून घ्यायचं असतं आधी. तर यामध्ये मी घावना घालते. अशा प्रकारे आपण इथे घावना घालून घेतलेला आहे. घातल्यानंतर तुम्ही स्लो करायचा गॅस, पण घालण्याच्या वेळेला तुम्ही मीडियम तरी गॅस ठेवत जा. आता यावर पाहिजे तर आपण झाकण ठेवू, एखाद मिनिट झाकण ठेवू आपण. आपण ताट काढूया. लगेच पलटी मारायचं नाही आहे, थोडा वेळ थांबायचा आहे, कारण आपण हे घावण्याच्या पिठामध्ये पाणी आणि घावन असं पीठ, तांदळाचं पीठ मिक्स करतो, त्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे त्याला जरा शेकण्यासाठी वेळ द्यायचा. लगेच पलटी मारण्याची घाई करायची नाही. गॅस स्लो टू मीडियमच ठेवायचा. घालताना फक्त मीडियम टू हाय गॅस ठेवायचा. घावना जेव्हा घालतो आपण पीठ तेव्हा मीडियम टू हाय गॅस ठेवायचा आणि शेकण्यासाठी स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा. आता आपण घावना कधी पलटी मारायचा, जेव्हा याच्या कडा सुटतात साईडने, या कडा सुटल्या जातात हलक्या हलक्या, तेव्हा घावना समजायचा आता आपला शेकला गेला आहे खालून, तेव्हा तो पलटी मारायचा. आता घावना आपण स्लो गॅसवर चांगला शेकून घेतोय, याच्या कडा सुटायला लागल्या आहेत.
आता इथे घावनला आपण पलटी मारलेली आहे, थोडासा शेकून घेऊया. जर तुम्ही पलटी मारून शेकलं नाही तरी चालेल, तुम्ही डायरेक्टली काढला डिशमध्ये तरी चालेल, पण मी थोडा वरून पण शेकून घेते, सवय आहे वरून पण शेकायची त्यामुळे. आणि हा जास्त वेळ शेकायचा नाही वरच्या साईडने. आता आपण तो काढून घेऊया. घावना काढून घेताना त्याला अशा प्रकारे फोल्ड मारायचा, त्याला मध्ये फोल्ड मारला जातो अशा पद्धतीने. आणि आपला हा घावना तयार झालेला आहे. आता आपण दुसरा पण घावना घालून घेऊया. पुन्हा मी तेल लावून घेते. आणि पीठ आपलं बसलं जातं, ते ढवळून घ्यायचं घालण्याच्या वेळेला. तांदळाचं पीठ आहे ते खाली बसतं आणि पाणी वरती येतं, त्याच्यामुळे घालताना कधी पण ढवळून घ्यायचं प्रत्येक वेळेला. आता इथे दुसरा घावना मी घातलेला आहे, तो पण आता शेकून घेते. इथे आपला दुसरा घावना पण रेडी झालेला आहे. आता आपण बाकीचे सर्व घावणे करून घेऊया. इथे आपले कोकणातील पारंपरिक ब्रेकफास्ट सकाळच्या नाश्त्यासाठी घावन रेडी झालेले आहेत, तयार झालेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र असे मऊ आणि एकदम मऊसर असे घावन तयार झालेले आहेत. आणि बरोबर मी इथे चटणी ठेवलेली आहे ओल्या नारळाची. घावणे हे शक्यतो चहाबरोबर खाल्ले जातात. आम्ही लहानपणापासून चहाबरोबरच घावणे खाल्लेले आहेत, त्यामुळे मी इथे चहा पण सर्व केलेला आहे इथे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.